चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की आता 1 ऑगस्ट नंतर देशातील बाजारात 100% वाढणार कांद्याचा बाजार भाव पण किती? सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की 1 ऑगस्ट नंतर देशातील बाजारात किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला आहे आणि हा सवाल माझ्या सुद्धा मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारता झालाय की 1 ऑगस्ट नंतर आता देशातील बाजारात किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. मला माहीत नाही की असं का होतंय की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हात जोडून एकच कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं. याच्यामुळं आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं तर मिळत राहतो, पण दुसरीकडे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी अवसान आणि प्रोत्साहन मिळत राहते. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर 1 ऑगस्ट नंतर देशातील बाजारात किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर वाचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा शिल्लक साठा कसा आहे आणि देशातून इतर देशांना कांदा निर्यात होण्याचं समीकरण सध्या कसं आहे, या सर्वांचा 1 ऑगस्ट नंतर कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे मग 1 ऑगस्ट नंतर देशातील बाजारात किती बरं वाढणार कांद्याचा भाव? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर. आपण सर्वांनी जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही 1500 ते 1700 रुपये क्विंटल आहे. आपण जर बघितलं तर मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये सध्या तरी संतुलन दिसत आहे आणि शिल्लक साठ्याचं म्हणाल तर सध्या शिल्लक साठा हा कमी आहे, परंतु ठीकठाक आहे. शिल्लक साठा जो अत्यंत कमी होत जाणार आहे तो ऑगस्ट महिन्याच्या अखेरीपासून, म्हणजे याचा लगेचच दबाव येईल असं काही दिसत नाही. मग सगळं निर्भर कशावरती आहे तर सगळं अवलंबून आहे बांगलादेशवरती. बांगलादेशची कांदा खरेदी 1 ऑगस्ट नंतर सुरू झाली आणि 1 ऑगस्ट नंतर मोदी सरकारची कांदा खरेदी वेगानं सुरू झाली तर आपल्याला कांदा बाजारभावामध्ये चांगली तेजी दिसू शकते. म्हणजे याचा अर्थ काय की 1 ऑगस्ट नंतर कांदा भाव तर 100% वाढणार आहे. जर बांगलादेशचं या ठिकाणी अनुकूल वृत्तांत आला तर बाजारभावात 500-600ची तेजी येईल आणि जर नाही आला तर एक 100-200 बाजारभाव वाढू शकतो, 1800-1900 पर्यंत बाजारभाव जाऊ शकतो. आणि बांगलादेशची बातमी आली तर 2200-2300 पर्यंत बाजारभाव जाण्याची शक्यता दिसत आहे. म्हणजे या दोन घडामोडीवरती कांद्याचा बाजारभाव 1 ऑगस्ट नंतर अवलंबून आहे. जर बांगलादेशची बातमी आली तर 400-500ची तेजी, नाही आली तर एक 100 ते 200ची तेजी येईल. यानुसार कांद्याचं हे पूर्ण समीकरण आहे. परंतु बांगलादेश कांदा खरेदी करणारच याबद्दल साशंकता नाही, कारण अशी सुद्धा माहिती आली की बांगलादेश सरकारनं या ठिकाणी काही प्रमाणात व्यापाऱ्यांना परमिशन सुद्धा देऊ केलेलं आहे. फक्त आता हे उजागर व्हायचं राहिले आणि हे होईल उजागर. तर ऑगस्ट महिना बांगलादेशमधून कांदा खरेदीची सुरुवात होण्यासाठी अनुकूल असल्यामुळे 1 ऑगस्ट नंतर कांदा दरामध्ये तेजी येण्याची दाट शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मी एकच सल्ला देऊ इच्छितो की आपण 1 ऑगस्ट नंतर लगेचच कांदा विक्रीचा निर्णय अजिबात घेऊ नका, कारण भविष्यामध्ये कांद्याचा बाजारभाव वाढण्याची अनुकूल परिस्थिती सध्या दिसत आहे. जर विक्री करायचीच असेल तर कांदा दर 2500 पार गेल्यानंतर तेथून पुढे प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं जर आपण कांदा विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. हा विचार करूनच कांदा विक्री करा की सोन्यासारखा कांदा पितळेच्या भावात सध्या विक्री करू नका. ही संपूर्ण माहिती आणि हा संपूर्ण व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते व्हिडिओ तर आवडलाय, त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो सतत.
कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.